आहे तुमचं सर्वांचं. कोणी येतं का नाही?
जय भीम ताई, जय भीम कोमलताई, कशा आहे तुम्ही? नितीन बोला, कसे आहे नितीन तुम्ही? नमस्कार बोला, बोलत आहे. झालं का जेवण? नाही झालं जेवण माझं. तुमचं झालं का ताई जेवण? लवडा. अरे बापू, आज सगळे फुटपाटवर झालेलेच आलेत बापा. लाईक केला आहे, धन्यवाद. आज काय एका बापाचे येणार झालेत, सगळे रस्त्यावरलेच आलेत भंगार. जय भीम, कसे आहेत तुम्ही? वाईट कमेंट करू नका मित्रांनो, काय कराल सामान्य माणूस दादा, काय सांगाव. हाय मायावती, अरे बापरे. <laughs> बोला, कसे आहे तुम्ही? आन्सर म्हणतात हाय, बोला. सगळ्यांचं स्वागत आहे माझ्या लाईव्हवर. लाईक केल्याबद्दल खूप खूप धन्यवाद. सोनिया जय भीम, स्वाभिमानी जय भीम, शान से और अभिमान से जय भीम, कडक जय भीम. Like done, okay. Like केल्याबद्दल. सगळे आज वहिनी बोला की हो. पनीत पुनीत आहे का पनीत आहे, सगळ्यांना लाईव्ह जय भीम, जय भीम सगळ्यांना. राहुल दादा जय भीम. जय शिवराय. हाय मायावती, विशाल म्हणतात बोला. कोमल, कृष्णा, सचिन, सचिन बाळा आलं. सचिन कसा आहेस बाळा?
तुमच्या लाईव्हला एक तर लाईक बनतंच का? हो का? बरं बरं. <laughs> कैलास अहिरे दादा, जय भीम, जय भीम. कोमल कुठून? सचिन शिंदे, जय भीम, बोला. सगळ्यांना जय भीम, क्रांतिकारी जय भीम. कृष्णा दादा विचारतात कोमल, नुसतं कोमलच म्हणतात. पुढे काही ताई म्हणा, काहीतरी म्हणा. नमस्कार, बोला. <laughs> असं का? बरं बरं. राहुल, काही हरकत नाही, बोला. जय श्रीराम ताई, बोला, जय श्रीराम. आणि माया तुमच्यापेक्षा पण मोठा आहे मी. हो का? बरं बरं, काही हरकत नाही. सचिन म्हणताय, काय करत आहे? काही नाही बाळा, बोलायले तुम्हाला. म्हणून तुला मी मायाच म्हणणार. हो का? बरं बरं. नमस्कार, like done, bye bye, okay. काही हरकत नाही, थोडा वेळ वेळात वेळ काढून आलं, बरं वाटलं. कामात आहे, काही हरकत नाही, करा काम. नमस्कार, बोला. शेतकरी दादा लाईव्ह तुमचे स्वागत आहे. <laughs> कोमलताई स्वागत करायत शेतकरी दादा तुमचं. <laughs> जेवले का? नाही जेवले, जेवायचे आता आम्हाला. तुम्हाला बघून असं का? आज मूडमध्ये नाही बोलण्याचा, जरा मावळपण वाटतंय. हो का? राम राम जी, नमस्ते. छत्तीसगड से है भाई. हो का भैया? बरं बरं, स्वागत आहे भाई साहब आपलं.
मी काय एलक्यून बोलत आहे, बोला. जेवण झालं का ताई? नाही झालं हो ताई, कोमल ताई. हां, शेतकरी दादा म्हणत आहेत माझ्या लाईव्हमध्ये या कोमलताई. त्याची 10 वाजता लाईव्ह असते सकाळी, मला वाटते घेतली. मी काय त्याच्या लाईव्हमध्ये गेले नव्हते. तर तुम्ही 10 वाजता त्यांची लाईव्ह होती, 10 वाजून 10 मिनटाला, तर नक्की जा कोमलताई. माझ्या पण लाईव्हला येत जा कधी. <laughs> हो शेतकरी दादा, कोमलताईच्या सुद्धा लाईव्हला जात जा थोडं. कोमलताई, तुमच्या लाईव्हची टायमिंग सांगा. कोमल तुझी मैत्रीण का? हो, माझी बहीण आहे ती मोठी. गाव कुठलं आहे तुमचं? माझं गाव येलकी आहे. वहिनीताई, आपलं गाव कोणतं आहे? माझं गाव येलकी आहे, बोला. ओके, येतो म्हणले शेतकरी दादा. कोमलताई, ओके शेतकरी दादा, नक्की येईल मी तुमच्या लाईव्हला. मला टायमिंग सांगा. टायमिंग सांगा शेतकरी दादा कोमलताईला. मी पण येऊ का लाईव्हला? हो दा ना, शेतकरी दादाची 10 वाजून 10 मिनिटाला लाईव्ह असते, तुम्ही जा. राहुल, राहुलच आहे ना? राहुल दादा, ये ना बाबा माझ्या लाईव्हला कधीतरी. हो, कोमलताईच्या लाईव्हला जा जा. <laughs> मासे खायला या आमच्याकडे <coughs> कोकणात दोघी बहिणी. हो, नक्कीच येऊ. सगळे दादा माझ्या ओळखीचेच आहेत. हो का? <laughs> बरं बरं, काय हरकत नाही कोमलताई. सामान्य माणूस, मला पण सपोर्ट करा मित्रांनो. हो दादा, मी मागच केलं आहे तुम्हाला सब. कुठून बोलता नारायण? मी येलकीहून बोलत आहे, बोला. <laughs> असं का? सिद्धेश्वर सोळंके, हाय, बोला. तो असो काय म्हणतोय बघ, तुम्ही बघला ना. आज लय डोकं खायत बाय. भंगार सगळं भंगार भंगार. येऊ नका कुणीही इकडं. इकडं काही भंगार नाही. तिकडं जा रस्ते धुंडीत तुम्ही.
नाल्यानं धुंडा तुम्ही गंदगीवाले, आज मूडमध्ये आहे. हो का संदीप दादा? मी पण जाऊ का? कुठं जाता राहुल तुम्ही? हाय कोमल, कशा आहे म्हण. एकनाथ शिंदे म्हणतात, जेवण झालं का ताई? नाही दादा, जेवण झालं नाही माझं. तुमचं झालं का जेवण? कसे आहेत तुम्ही एकनाथ दादा? सिद्धेश्वर सोळंके म्हणतात, जेवण झालं का? जेवण नाही झालं, करायचं आहे. तुमचं झालं का जेवण? सामान्य माणूस दादा, मी तुम्हाला कधी पण सपोर्ट करणार. हो, कोमलताई म्हणत आहेत. तुमच्यासाठी लाडकी बहीण योजना. एकनाथ शिंदे. असं बोलू नका माझ्या ताईला. हो, काय करणार? ते म्हणतात ना, गट्टरमधले किडे असतात, ते वर या बघतातच. हो ताई, माझं झाले. हो का? बरं बरं. कुठून बोलताय? मी बोलत आहे एलकीहून. बोला. माझ्या लाईव्हला सगळे जमते, सगळ्यांचे उत्तर देते मी. सगळे या माझ्या लाईव्हला. माया कोमल, फॉर्म भरला का लाडकी बहीण योजना? <laughs> नाही भरला. लाडकी योजना नाही भरला बहिणीचा. <laughs> प्रधानमंत्री लाडकी बहीण योजना नाही मी भरला फॉर्म. आपले सर्व बहिणीला लाडकी योजना लागू झाली. हो.
कोमलताई. काय करणार दादा? ते म्हणाय तर भंगार आहे का तुमच्या इकडं? भंगार द्या. आज लय डोकं खात आहेत सगळेच. अरे म्हणतात, नमस्कार, बोला. काय झाले इकडे? गुड आफ्टरनून, बोला. जे नवीन असले त्याने लाईक करा, जे जुने नवीन असले त्याने सबस्क्राईब करा आणि जे जुने असले त्याने लाईक करा. हो का? <laughs> असं का? बर, माहीत नाही आम्हाला. हॅलो, बोला. आपण CCTVच्या निगराणीखाली आहात, कृपया सावधानता बाळगा, अन्यथा डायरेक्ट पाठवण्यात येईल ब्लॉकमध्ये. धन्यवाद. मी तर ब्लॉक करा, काही करा, ते उताडा याचला डबल डबल. माझ्यानं तर होईनाच झालेत ब्लॉक. आज लय डोसकं खायले तर भंगार चाळी. कोमलताई गेल्या का? बोला. मी नाही बघली बाप्पा, कुठं आहे? जाऊ दे, गेला असेल भंगारवाला पुढे.
चाळी करते ते बी मला माहीत आहे. नखरीवाला आहे, नखऱ्यानं बोलते. मी नीटच बोलतोय म्हणा. हा, तू राहुल जरा नीट बोल बरं. मला नाही ब्लॉक करा आलं ना तरी शेतकरी तुला ब्लॉक करू शकतो. त्यानं जर ब्लॉक केलं ना तर तू येऊ नाही शकत. त्याच्यानं चांगलाच बोल. मी तुला चांगलंच बोलत आहे. उगं मी उगा आपल्या तोंडाची वाफवा उडवायची नाही म्हणून चांगलंच बोलते. तुम्ही त्याचा फायदा घेता. ताई, तुम्ही माझी कमेंट वाचली नाही. कुंती दादा, शिंदे दादा, कोणची वाचवायची होती तुमची कमेंट? राज्यात हे का एक नवीन योजना आली, ज्याला दात नाही त्याला मटण, असं का? जागेवर उठता येत नाही त्याला विमान फ्री, हो का? तू आहेस ना दादा अजित अगमागे. ज्ञानेश्वर नमस्कार ताई, नमस्कार, बोला. मी आहे सगळ्यांच्या मागे. अरे बापरे, अक्षय बोल अक्षय. <laughs> कशाचा मांग? तू कुठून आहे सांग बरं. मी एलकीहून बोलत आहे, बोला. एलकीच आहे माझं गाव, बोला. ताई, काय करती? तुला बोलते ना रे बाबा आता. आलं, बोला. विलास म्हणतात हाय, जय महाराष्ट्र. अमेरिकेच्या पलीकडून बोलायले, बोल. थोडं घेते आता, 5 मिनटं बस. आपको से कोण ताई? 5 मिनिट बस झाला ना बाबा, आता लय बोलायलेत लोक आज. कुठून कुठून बोलत आहेत बघ ना. मी ना ते तुमच्याकडे ठेवा, तुमच्या माईला नाही तर बायकोला कोणालाही म्हणा. कुठून आहे तुम्ही? मी एलक्यून बोलत आहे. कोण बोलत आहे सांगा बरं. हो का अक्षय? अरे बाप्पा, आता किती 2 मिनटं घेते बस. जेवला का अक्षय? इंग्लिश नाही येत मला. मी इंग्लिश वाचू शकत नाही, मला येतं नाही इंग्लिश. चला लवकर बोला, आता एकच मिनटं बोलणार आहे. सागर दादा, मी का गावाला राहते बघा, बोला. नमस्कार ताई, तुम्ही या मूर्ख माणसाकडे कमेंटकडे अजिबात लक्ष देऊ नका न. चांगले पण लोक आहेत आपल्या लाईव्हला. हो का? चांगल्या लोकांचं स्वागत भंगारवाल्याला द्या नाली टाकून थोडंसं बाजूला. काकू बोलतो.
समाधान दादा बोला. Bye bye. बरं बरं, काय हरकत नाही. थोडं का होईना माझ्या लाईव्हला राहिल्याबद्दल धन्यवाद शेतकरी दादा. आता बंद करते, 30 मिनटं होतात ना. बाय. एलकी गाव आहे माझं, एलकी. सागर दादा नमस्कार. कोमलताई परत आलेले आहेत. बोला कोमलताई. <laughs> येस, तुला काय करायचं त्याच्या गावावरून? विचारलं तर काय झालं? बरं बरं, काय होत नाही विचारलं तर. मी सांगायला ना, एलकी आहे माझं गाव म्हणून. कोसर देशमुख. ताई, आपलं गाव कुठलं आहे? या कधी आमच्याकडे शिर्डीला आल्या तर आम्ही शिर्डी साईबाबाला राहतो. हो का? बरं बरं, नक्की येतील कधीतरी देवदर्शनाला. शिर्डी बाबाच्या दर्शनाला कधी आलो ना आम्ही तर नक्की येऊ. मी पण लेडीज आहे, कळलं हो का? बरं बरं, काय हरकत नाही, बोला. येस दादा, सॉरी, ओके. ते आयडीच्या पाठीमागं कोण आहे काय नाही काही कळत नाही, आपण बोलायचं फक्त. समाधान महाराज नमस्कार ताई, लाईक डन. हो का किरण दादा, खूप खूप धन्यवाद. देशमुख दादा नमस्कार. कोमलताई म्हणत आहे. समाधान दादा, जेवण झालं का तुमचं? गोविंद मुले, मी एलकीची आहे, बोला. नामदेव बोला, हाय बोला. श्रीकांत बोला न हाय.
कोशर देशमुख म्हणतात, जय भीम कोमल. कोमलताई, जय भीम करीत आहे तुम्हाला. पाऊस पाणी आहे का? आमच्याकडं नाही पाऊस पाणी. तुमच्याकडं आहे का? आमच्या इकडं तर नाही पाऊस. त्यासाठी करावंच लागते. कॉल कर कर.